कर्जमाफीच्या मुद्द्यावरून प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सरकारला घेरण्याचं योजलंय. ajitpawar यांनी आपण कुठेही कर्जमाफी संदर्भात बोललं नसल्याचं वक्तव्य केलंय. यावर भाष्य करताना कडूंनी भाजप हा राष्ट्रवादीचा बाप असल्याचा टोला लगावलाय. तर पुढील महिन्यांपासून त्यांनी आंदोलन छेडणार असल्याची घोषणा केली. बच्चू कडू यांनी आपल्या डीसीएम टू सीएम या आंदोलन त्यांनी करणार असल्याचं म्हटलंय. ज्या आंदोलनाची सुरुवात बारामतीमधील अजित पवारांच्या घरासमोर होणार असून शेवट नागपूरमधील मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर केला जाणार आहे, असंही कडू यांनी म्हटलंय. बच्चू कडू यांनी अकोला येथे पत्रकार परिषद घेतली होती. यावेळी आंदोलनामध्ये बच्चू कडू म्हणाले की दोन जूनला बारामतीत अजित पवारांच्या घरासमोर अर्थसंकल्प वाचन आंदोलन करून त्यांना कर्जमाफीची आठवण करून देणार आहे. तर पुढे टप्प्याटप्प्याने पंकजा मुंडे, बाळासाहेब पाटील, संजय राठोड यांच्या घरासमोर देखील आंदोलन केले जाणार आहे. या आंदोलनाचा शेवट नागपूरमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांच्या घरासमोर केला जाईल. त्यामुळे डीसीएम टू सीएम अशी या आंदोलनाची रूपरेषा असणार आहे. तर कर्जमाफी झाली नाही तर आपण आमरण उपोषण करणार असल्याचा इशाराही बच्चू कडू यांनी दिलाय. तुकडोजींच्या महाराजांचं समाधीस्थळ असलेल्या अमरावती जिल्ह्यातील कुरुकुंज मोझरी किंवा आपलं जन्मगाव असलेल्या कुरळपूर्णा येथे आपण सात जुलैपासून आमरण उपोषण करणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलंय. दरम्यान ajitpawar यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून यू टर्न घेतल्याचं दिसत आहे. यावर बोलताना बच्चू कडू म्हणाले, भाजप हा राष्ट्रवादीचा बाप आहे. ajitpawar यांनी जरी कर्जमाफीचा शब्द दिला नसला तरीही ज्यांनी त्यांना या पदावर बसवलं त्या भाजपने कर्जमाफी देण्याचा शब्द दिला होता, असंही कडू यांनी नमूद केले.